नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत 20 ते 25 जणांसाठी घट्ट दाटसर अशी तांदळाची खीर. तर पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षात ही आवर्जून पितरांना प्रसन्न करण्यासाठी तांदळाची खीर आणि वड्याचा बेत हा आवर्जून केला जातो. तर इथे मी तासभर भिजवलेले तांदूळ तुपावर हलकेसे परतवून घेणार आहे. एक 5 मिनिट मंद आचेवर हे तांदूळ आपल्याला परतवून घ्यायचे आहे. इथे मी 1 कप बासमती तांदूळ, 1 कप इंद्रायणी तांदूळ वापरलेले आहेत. तुमच्याकडे इंद्रायणी किंवा बासमती नसेल तर तुम्ही आंबे मोहर वापरला तरी चालेल. आंबे मोहर नसेल तर अगदी गावचे बारीक तांदूळ असतात, सुरई तांदूळ म्हणतात, ते वापरले सुद्धा चालेल. तर आता ह्या उकळत्या दुधामध्ये आपण जे तुपावर परतवून घेतलेले तांदूळ आहेत ते घालून घेणार आहोत. आणि मस्त एक अर्धा तासासाठी ह्या दुधामध्ये आपल्याला शिजत ठेवायचं आहे. बरेच जण हे कुकरला सुद्धा शिट्टी काढून घेतात आणि मग ह्या दुधात घालतात, पण दुधामध्येच शिजवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या खिरीला एक सुंदर अशी चव येणार आहे. त्यानंतर इथे मी 2.5 लिटर दुधासाठी 400 ग्रॅम साखर वापरलेली आहे आणि 5 चमचे मिल्कमेड वापरलेले आहे. तुमच्याकडे मिल्कमेड नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर इथे चमचाभर वेलची पूड वापरलेली आहे आणि थोडेफार ड्रायफ्रुट्स आपण छानपैकी सोनेरी रंगावर परतवून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ 40 ते 45 मिनिटं आपले तांदूळ अगदी मस्त दुधामध्ये शिजलेले आहेत आणि अशी दाटसर घट्टसर खीर आपली तयार झालेली आहे. तरी ते थोडे मी केशराचे धागे वापरलेले आहेत. तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा काही हरकत नाही. एखादं हळदीचं पान जरी तुम्ही ह्या खिरीत घातलं तर एकदम सुंदर असं चव सुद्धा खिरीला येते आणि छान असा सुगंध सुद्धा येतो. तर आपली खीर तयार झालेली आहे. तर तांदळाच्या खीराची रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. अशाच नवीन रेसिपी सहित पुन्हा भेटू. धन्यवाद.